गणपतीची दुसरी आरती आणि मळ्यात आहे आपला आज दोन अडीचशे लोकांचा स्वयंपाक बनवायचा आहे, आरती आणि महाप्रसाद. समर्थ आणि आहो गेलेत. रात्री मी दही लावलं होतं, ते दही पाठवलं. आता मी आवरले, लाडूनही आवरले. हां खा, आत्याकडून भाकरी आणले आणि नंदबाई करते स्वयंपाक आणि मी निघाले आता मळ्यामध्ये. तर चला अगोदर इथली आरती करून मग जाऊ. थांब थांब, जय बाप्पाला मोदक बनवते. तर हे सारण आहे ना कालचं, गूळ खोबरं आणि शेंगदाणे भाजून बनवलेलं, तर त्या सारणाचेच मी आता इथं मोदक बनवते. दाखवते तुम्हाला मी कसे बनवते. काय काय झालं काय झालं? अगरबत्तीला हात लावला का? नाही लावायचं. हे बघा सारणाचे मोदक. जायचंय मळ्यात, खूप घाई आहे आज स्वयंपाकाचं आहे आपलं, सामान गेले पुढे. हा थांब, पप्पा आले का लगेच जाऊ. आ चार झाले. लाग पोळलं पिल्लूला माझ्या. कशाला पिल्लू मध्ये मध्ये करते तू? हे बघ जय बाप्पाला खाऊ बनवते. आ सारण वल्ल करण्यासाठी तूप किंवा दूध वापरायचं. आजची आपली आरती झालेली आहे आणि मी मस्त असे मोदक बनवलेत आज. अजून आरती करायचं तुला? बरं रात्री करू. तुला अजून जे जे करायचंय केलं की बाळा, आता जे जे आता संध्याकाळी जे जे. आता आपण मल्यात जाऊ चला. बाळ भरलंय हो, काय गावळ करते की वर पाऊस दाखवते का?
लावणार नाही. पावसात काय खरं असतं, येत नाही.
जेवणाला गावळ करतं काय? चला मळ्यातल्या घरी. ऐंशी टक्के, अरे बापरे, नव्वद टक्के चांगलं आहे.
नव्वद टक्के.
चला काय घरी जेवू, घरात जेवाय घालायचं. म्हशी पाऊस तेवढा येऊ नये म्हणजे झालं चांगलं. हो आरती जेवण. मळ्यात पोचल्यानंतर सगळी तयारी चिरून हे घेतलेलं आहे आणि तितक्यात आले आचार्य मामा. आचार्य मामा आल्यानंतर लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली. सगळ्यात अगोदर त्यांनी सात किलो रवा घेतला इथं भाजण्यासाठी. सात किलोचा आपणाला पायनॅपल शिरा बनवायचा आहे. बाहेर शिरा बनवत होता तोपर्यंत मी आत दही आणि शेंगदाण्याची चटणी बनवून घेतली आणि मस्त असं बघा इथं जिरे आणि कसुरी मेथीचा तडका मारला चटणीला, तर खूप टेस्टी लागते. जर त्या वर्षी मी ही चटणी बनवते आणि सगळा स्वयंपाक बऱ्यापैकी शिल्लक राहतो, पण चटणी ना शिल्लक राहत नाही. सगळ्यांना माझ्या हातची चटणी खूप खूप आवडते.
आणि मी आणि जाऊबाईंनी दोघींनी मिळून तडका मारला. तोपर्यंत बाहेर मस्त असा पायनॅपल शिरा तयार झालेला आहे. ऑरेंज फूड कलर टाकला आहे आम्ही आणि पायनॅपल इसेन्स टाकलेला आहे. तर पहिलेही एक वेळा मी पायनॅपल इसेन्सचा म्हणजे शिरा बनवला होता, आवडला होता सगळ्यांना, म्हणून आम्ही ह्या वेळेसही हाच विचार घेतला. त्यानंतर इथं मस्त असे मी चिरून ठेवलेले ड्रायफ्रुट्स टाकले, बदाम आणि काजू वापरलेत आणि मनुकेही टाकलेले आहेत. तर मस्त असा लुसलुशीत प्रसादाचा शिरा असतो ना, सेम तसा प्रसादाचा शिरा बनवलेला आहे. तर हे दोनशे पावणे दोनशे ते दोनशे लोक जेवण करतील इतका स्वयंपाक बनवलेला आहे. आणि हे जे भगुणे आहेत ते आपले घरचेच भगुणे आहेत, जे की मी आपल्या यूट्यूबच्या कमाईमधून गणपती बाप्पाच्या स्वयंपाकासाठीच घेतलेले आहेत. आणि वर्षभर हे भगुणे फक्त स्वयंपाकासाठीच वापरले जातात, ते पण गणपती बाप्पाच्या. वर्षभर हे भगुणे एका साईडला ठेवून दिलेले असतात. नऊ दिवस सात दिवस काय प्रसाद असेल प्रत्येकाच्या घरी हे भगुणे आम्ही देतो. होतं सगळंच
काय
इसेन्स
हे जेवलं.
मग काकीला म्हणा म्हणजे काकी
काकीला जास्त द्यायचं. मग खायचंच मी बंद. मी घरी करून स्वयंपाक खाल्ल्याला उलटा परवडला. काय काय पाहिजे?
होत होत सगळं होत अजून एक लागते.
आता कुठं बसवता?
बनवते काका? फुन्नीचा भात बनवतोय. कुणाला खायचंय फुन्नीचा भात? तुला खायचंय? खाऊ बनवते, खाऊ म्हणतोय. पायनॅपल शिरा बनवून झाला. त्यानंतर आता इथं आहे आपला मसाले भात बनवत आहेत. तर त्यामध्येही भरपूर असं साहित्य जे जे आचार्य मामाने सांगितलं होतं ते सगळं मी सकाळी दहा साडेदहाला जाऊन सगळी तयारी केलेली. वाटाणेही भिजवले होते राधानी गरम पाण्यामध्ये. तर मस्त त्यांनी खडे मसाले टाकलेले आहेत, कढीपत्ता टाकला, त्यानंतर वाटाणे टाकलेले आहेत आणि भरपूर असे जिरे. खूप मस्त भात बनवतात हे आमच्या गावचे टॉपचे आचार्य आहेत. तसं तर पहिलं मी सम्राट म्हणजे नव्हताच, फक्त समर्थ होता त्यावेळेस मीच जेवण बनवायचे गणपतीचं. पण आता सम्राट छोटा आहे आणि मला बनवणं शक्य नाही, त्यामुळं आता आचारी लावतोय आम्ही. थोडासा सम्राट मोठा झाला की परत मी स्वयंपाक बनवणार आहे. तर आता धनी पावडर टाकली, परत गरम मसाला, म्हणजे छान असं एकदम मस्त. आणि तांदूळ पण छान आणलेले होते आहोंनी. हे बघा गरम मसाल्याची पण एक पुडी त्यांनी टाकलेली आहे. छान असं उकळलं. त्या दोनशे लोकांसाठी मस्त असा पुरेल इतका स्वयंपाक, कारण गावात वस्ती वस्तीवर गणपती असतो आणि आपले जे ओळखीचे वस्तीवरले आसपासचे लोक येतात.
आचारी मामाला एक महत्त्वाचा फोन आला म्हणून मी भाताला थोडंसं त्यांना हलवण्यासाठी मदत केली. त्यांना सारखं म्हणजे आज गणपतीचं सीझन असल्यामुळं ना सारखं फोन येत होते की स्वयंपाकाला या. मग पटकन मी त्यांना थोडीशी मदत करू लागली.
पापडच पापड मजा.
त्यानंतर इथं जिरा पापड आणले होते, लहान मुलांना खूप आवडतं आणि जरते वर्षी आमच्या स्वयंपाकामध्ये तळण हे फिक्सच असतं.
सकाळी आले की.
कधी भजी असतात कधी नसतात, वातावरण बघून, पण पापड मात्र फिक्स असतो, कारण लहान मुलं ना पापडावरच मस्त असा ताव मारतात, त्यामुळे भरपूर असे पापड आम्ही तळत आहोत. पावसाचं वातावरण होईल म्हणून आणि त्यांना दुपारी दोन स्वयंपाक आहेत तर करेक्ट एकला आमच्या म घरी आले. आमचा स्वयंपाक बनवला त्यांनी दीड दोन तासामध्ये आणि तीन वाजता परत ते दुसरीकडे गेले.
हा मग तेच की.
ते असं म्हणत होते की मी सहाला येऊन स्वयंपाक केला तर चालेल का? मी म्हणले नको, कारण परत जर पाऊस आला तर मग खूप गावळ होईल. तुम्ही एक वाजता स्वयंपाक करून ठेवा, आम्हाला काही हरकत नाही. मग त्यानंतर मस्त असं पापड तळल्यानंतर आमची चालू झाली बघा भाजी. मस्त अशी मी समोर थांबून त्यांच्याकडून छान रबरबीत भाजी बनवून घेतली. तसं तर मला भाजी खूप चांगली बनवता येते, पण मी सध्या बनवलेली नाही सम्राटमुळं, कारण तो सारखा असं माझ्या जवळजवळ असतो, कुठलं काम करू देत नाही. भाजीमध्ये आहे वटाणा आणि बटाटा मिक्स भाजी. आणि बटाटे मी एकटीनं चिरून घेतलेले होते बरं का, कारण जाऊबाई ते सगळ्या दवाखान्यात गेले होत्या. थोडं घाई गडबडीमध्ये मोठे मोठे चिरले मी, कारण मला वाटलं एकतर लाईट नव्हती आणि त्यामुळं आचारी येतील, कारण त्यांना पुढे जायचं आहे आणि माझी जर तयारी नाही झाली तर माझी खूप गावळ उठेल. त्यामुळं मी इतकं स्पीडमध्ये बटाटे चिरले आणि लेकरांना माझ्या कोथिंबीर नीट करू लागलं समर्थनी. आणि इतकी मस्त भाजी बनवली ना त्यांनी. हे बघा, जसं जसं साहित्य टाकत चालले ना इतकी छान भाजीचा सुगंध तरी येत होता. तरी हिंग आम्हाला गावामध्ये भेटलं नाही. असंच होतं, गावामध्ये एक वस्तू भेटती, एक वस्तू भेटत नाही. कसुरी मेथी भेटली पण हिंग भेटलेली नाही. तर मग त्यांनी तेलामध्ये टोमॅटो, वटाणा, कढीपत्ता, जिरे, गरम मसाला, हळद, धने पावडर टाकलेला आहे आणि छान तेलामध्ये परतून काढतात, कारण की बटाटे शिजवलेले नाहीत, डायरेक्ट चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर लाल तिखट आणि काळं तिखट, कारण दोनशे लोकांची भाजी आहे आणि धने पावडर वरतून थोडीशी टाकत आहेत. तर तेलामध्येच त्याने अर्ध्यापेक्षा जास्त बटाटा शिजवून घेतला आणि परत एक उकळी मारले तरी आपली भाजी तयार होते. कसुरी मेथी भरपूर टाकलेली आहे, डायरेक्ट अर्धा किलोचंच पॉकेट आहुने आणलेलं होतं. खरंच आचारी पद्धतीनं भाजी ना खूप छान लागते आणि असं काही कार्यक्रम असला ना, कार्यक्रमातल्या भाज्या इतक्या टेस्टी होतात ना, खूप छान. आपण घरामध्ये कितीही साहित्य घातलं आणि किती जरी म्हणजे मन लावून भाजी केली तर आचारी जी भाजी बनवतात एवढी टेस्टी लागतच नाही असं मला तरी वाटतं. तुम्हालाही असा अनुभव आलाच असेल. तर इतकं मस्त बटाटा आपलं पूर्ण ग्रेव्हीमध्ये हे झालेलं होतं. त्यानंतर मग गरम केलेलं पाणी त्यांनी त्यामध्ये ॲड केलं आणि ठेवून दिलं बघा उकळी काढण्यासाठी. आणि मधून मधून एक दोन वेळा हलवायचं काम राधा आणि माझ्याकडं होतं, कारण त्यांना खूप असे फोन येत होते आणि दुसऱ्या स्वयंपाकाची पुढची त्यांनी तयारी करत होते. त्यानंतर त्यांनी त्यामध्ये एक पॉकेट सुहानाचा गरम मसाला ॲड केलेला आहे. छान असा कट आणि फ्लेवर येतो ह्या मसाल्यामुळं आणि आमच्याकडं हाच ब्रँड भेटतो. सगळ्यात शेवटी टाकली बघा त्यांनी मस्त अशी चिरलेली कोथिंबीर. आणि मग मी भाजीलाही थोडंसं ढवळून बघितलं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की भाजी किती आहे, कशी बनवायची, काय काय साहित्य टाकायचं, किती पाणी टाकायचं. आणि मला खरंच स्वयंपाक बनवायला खूप आवडतं, त्यामुळं मी असं आचार्यांचं बघून बघूनच स्वयंपाक बनवायला शिकले. म्हणून तर आज मी दोन तीन तीन तीनशे लोकांचं स्वयंपाक बनवू शकते एकटी. मला खूप आवड आहे.
पाणी वाढवणार आहे का अजून का नाही?
राहते बरं.
हा
सगळं संपलं.
हा मग म्हणूनच विचारलं हो. लय पातळ बी करू नका, लय पाणी पाणी बी वाटत नाही, लय चांगले.
आमचा स्वयंपाक पूर्ण झाला आणि भात ही सात किलो तांदूळचा शिजवलेला होता. तर त्यामध्ये आम्ही परत फूड कलर ॲड केलेला होता, कारण आम्ही शिऱ्यासाठी जे कलर आणलेले होते मग ते कलर शिल्लक होते, मग ते आम्ही फूड कलरमध्ये भातामध्ये ना ॲड करून घेतले. हिरवा कलर पाहिजे होता पण नव्हता, फक्त शिऱ्यासाठीच आणलेला होता. आणि आमच्या लक्षात पण नाही, ऐन वेळेला लक्षात आलं की म्हणलं चला आपण कलर टाकूया. मग आचार्य मामाला विचारलं तर हो चालते की टाकूया म्हणले. मग आम्ही कलर केला आणि मस्त ऑरेंज आणि रेड कलर टाकला आणि त्यानंतर भात मिक्स करून घेतला. इतका छान दिसत होता ना भात, हिरवा कलर असताना आणखीन खूप छान दिसला असता. आणि भातासाठी आम्ही तांदूळ आरबी गोल्ड वापरलेला आहे, जे की आमच्याकडे जास्त चालतो. हे बघा किती सुंदर. आणि दिव जेवायला वाढते वेळेस पण ना ताटामध्ये खूप सुंदर दिसत होता. जास्त कलर वापरलेला नाही, कारण शरीरासाठी चांगला नसतो, त्यामुळे थोडंसं कमीच.
थोडा हिरवा कलर पाहिजे होता हो.
आणि त्यानंतर मस्त असा आपला पायनॅपल लुसलुशीत शिरा जाते वेळेस त्यांनी छान असं पूर्ण मिक्स करून फोडून देऊन गेलेले होते. आणि मग आम्ही चालू केल्या बघा चपात्या बनवायला. सगळ्या वस्तीवरल्या बायका आल्या मदत करण्यासाठी.
वस्तीवर कुठलाही कार्यक्रम कुणाच्याही घरी असो, सगळ्या बायका येतात, एकमेकीला मदत करतात. आणि सुरुवात तर आम्ही दोघींनाच केली आहे, पण नंतर सगळ्या आठ नऊ दहा जणी गोळा झाल्या आणि दोन तीन शेगडीवरती गॅसवरती असं करून आम्ही दहा किलोच्या चपात्या अगदी दीड एक ते दीड तासामध्ये उरकून काढल्या.
काकीचा वसुदा का काय वसुदाच म्हणते अंडे का खेळ
कारण परत आम्हालाही तयार व्हायचं होतं, आरतीचं टायमिंग, आणि गरम गरम चपात्या राहाव्या
नको बाबा.
काय कणिक मारताना नाही, कणिक मारताना बी काढायचे.
म्हणून थोड्याशा आम्ही लेटच बनवलेल्या होत्या. तर ह्या आमच्या सासूबाई आहेत, तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत ना ह्या जागच्या उठल्याच नाहीत.
हा,
दहा किलोच्या चपात्या संपेपर्यंत खूप मदत केली यांनी.
हे तेल एवढं आहे ते.
अगं सकाळपर्यंत एक घोट प्यायचा का?
राधा ती तेल वचा.
पायनॅपल शिऱ्यापासूनच मी ताट भरून मोदक बनवले, कारण मी घरूनच साचा घेऊन गेले होते. आणि मस्त असे इतके सुंदर दिसत होते ना ड्रायफ्रुट्स हे. आणि व्हिडिओ बनवलाच नाही मी बनवते वेळेस, कारण खूप सगळे कामामध्ये होते माझा व्हिडिओ बनवायला, आणि समर्थ काय खेळत फिरत होता. आता स्वयंपाक पाहूया. हा आहे शिरा, त्यानंतर हे मी बनवलेली आहे चटणी दह्याची, त्यानंतर आहे मस्त आपला मसाला भात. गरम गरम चपात्या ठेवल्या होत्या या ठिकाणी टबमध्ये झाकून. त्यानंतर आपले जिरा पापड तेही कॅरीबॅगमध्ये बांधून, आणि मस्त सगळ्यात भारी माझा आवडता पदार्थ म्हणजे मस्त अशी बटाटा वाटाण्याची रबरबीत भाजी. खूप भारी कट आला होता आणि वट्ट्यावरती स्वयंपाक ठेवला ना, इतका छान सुगंध येत होता ना ह्या भाजीचा, असं वाटत होतं की पटकन खाऊन घ्यावं, म्हणजे खावंसं. आणि हे आपलं प्रसादाचं ताट काढलेलं आहे गणपती बाप्पासाठी. तर इतके मेनू आपण बनवलेले होते. जाऊबाईच्या घरी गणपतीची आरती केली आमय आणि समर्थने, पण बाहेर हे गाणे चालू होते त्यामुळे मला इथं म्यूट करावं लागलं. ननंदबाई, जाऊबाई, जाऊबाईच्या आई, परत चिल्लर पार्टी सगळी गोळा झाली होती. आम्ही आरती करून घेतली आणि मग चला आता आपण सार्वजनिक गणपतीकडे जाऊया आरती करण्यासाठी. आणि लाडू पण या ठिकाणी उभारलेला होता.
मेव माता पिता त्वमेव त्वमेव.
मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय फणीवर वंदना सरस तोंड वक्रतुंड श्रीनयनाचा दास रामाचा वाट पाहे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे.